येथे जमलेल्या माझ्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, ऐका आणि आवाजाकडे लक्ष असू द्या. भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे, म्हणून तर शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा देखील म्हटलं आहे. शेतकरी ज्यावेळेस पिकवतो त्यावेळेसच आपण खातो, नाहीतर काय ढेकळं माती खाणार आहेत का? मित्रांनो, शेतकऱ्याचं संपूर्ण जीवन हे शेतीवर अवलंबून असतं. शेतीच्या जीवावर तो आपल्या मुलाची लग्न, शिक्षण, घराची कामे, दवाखान्याची कामे, कुठलंही काम असू द्या, शेतीच्या आणि पिकाच्या जीवावर करत असतो. पण या पिकाला बऱ्याच आसमानी संकटाचा सामना करावा लागतो. त्यासाठी केंद्र शासनाने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना खास आणलेली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे दिलासा मिळणार आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. पावसाच्या जीवावर येथील सगळ्या शेती अवलंबून असतात, म्हणून शेतकऱ्याला विविध नैसर्गिक संकटाचा सामना करावा लागतो. नैसर्गिक संकट म्हणजे काय, तर ज्यावेळेस शेतकरी पेरतो त्यावेळेस चांगल्या प्रकारे धान उगवतं, परंतु पावसाने ओढ दिली तर ते धान जळतं. कधी कधी धान चांगलं येतं पण अतिवृष्टी होते, गारपीट होते, वणवे पेटतात, दुष्काळ पडतो. यामध्ये नेहमी शेतकऱ्याचंच नुकसान होत असतं. म्हणून मोठ्या किफायतीने केंद्र शासनाने 1 रुपयामध्ये पीक विमा योजना आणलेली आहे. ही योजना कुठल्या कुठल्या पिकांना लागू होते, तर आपल्या भागातील वर्धा जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने सोयाबीन, कपाशी, ज्वारी, बाजरी, मूग, उडीद, भुईमूग, धान, भात अशा प्रकारची पिकं घेतली जातात आणि या पिकांना हा विमा लागू होतो. आता हा विमा कुठे आणि कसा काढायचा, तर हा विमा काढण्यासाठी आपल्या जवळच्या माहेसेवा केंद्रामध्ये जा, बँकेमध्ये जा, पोस्ट ऑफिसमध्ये जा. एवढंच नाही समजलं तर आपल्याकडे मोबाईल आहेतच. मोबाईलवर ऑनलाईन प्रधानमंत्री पीक विमा योजनेची वेबसाईट आहे, त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणी विमा काढला जाईल. त्याला लागणारे आवश्यक कागदपत्रे, बँकेचं पासबुक, आधार कार्ड, सातबाराचा उतारा, हे कागदपत्र घेऊन जावा. त्या ठिकाणी तुमचा पीक विमा काढला जाईल. बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना, आज आम्ही 15 दिवस झालं वर्धा जिल्ह्याचा दौरा करतोय, बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आम्ही ऐकलेलं आहे, दरवर्षी आम्ही पीक विमा भरतो परंतु विमा भेटत नाही. तर शेतकऱ्यांना ऐका, 2 मिनिटं ऐका. तर शेतकरी नेहमी विमा भरत असतो, पण त्याचं नुकसान झालं तर त्याला तो विमा भेटत असतो. आता नुकसान म्हणजे काय, शेतकऱ्यांनी किती प्रमाणामध्ये त्याचं नुकसान झालंय, 72 तासाच्या आतमध्ये सरकारी अधिकारी, कर्मचारी, कृषी अधिकारी येऊन त्याचा पंचनामा रितसर करतील. तुमचं नुकसान किती झालंय त्या प्रमाणात तुम्हाला पीक विमा दिला जाईल. याची अंतिम तारीख आहे 15 जुलै, म्हणजे आज शेवटचा दिवस आहे. आजच्या आज राहिलेल्या शेतकऱ्यांनी आजच पीक विमा काढून घ्या आणि शासनाच्या योजनेचा लाभ घ्या. त्यासाठी एक कृषी रक्षक क्रमांक दिलेला आहे. कृषी रक्षक क्रमांक आहे, नोट करून घ्या, 14447, 14447 या क्रमांकावरती कॉन्टॅक्ट करा आणि कृषी रक्षकाशी संपर्क साधा. तुमच्या सर्व अडचणीचं निरसन या ठिकाणी केले जाईल. आज या गावामध्ये आलो, या लोकांनी आज संदेश ऐकला. येथे जमलेल्या सर्व शिरसोली गाववासियांचं मी आणि माझ्या AS film production कडून सर्वांचं हार्दिक अभिनंदन. चांगल्या प्रकारे साथ दिली, त्याप्रमाणे पीक विमा सुद्धा.